Shri Balaji Tractors and Motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता सांगायचं म्हटलं तर ह्या पुलासाठी म्हणजे लय मागण्या केल्या होत्या. तर पहिली रस्त्यासाठी संमती देत नव्हते कशी बशी, पण आपले आमदार साहेबांनी, आपल्या गावचे सरपंच म्हणजे अतुल शेठ भांबेरे यांनी सर्वांनी हे सगळं मजूर करून आणलं, पूल पण मजूर करून आणला आणि आज त्या पुलाचं उद्घाटन होतंय. म्हणजे एवढं मन भरून वाटतंय की आपल्या ठाकर वस्तीसाठी एवढं सगळं यांनी करून आणलं. अतुल शेठ भांबेरे असतील, आपले गावचे सरपंच, आपल्या तालुक्याचे आमदार साहेब असतील, यांनी सगळं सगळं हे असं केल्यामुळे खूप छान वाटतंय, एकदम मस्त वाटतंय.
किती वर्ष हा पूल होत नव्हता, काय सांगाल?
लय वर्ष म्हणजे आता तर सर सांगितलं तर एक दोन पिढ्या आमच्या अशाच गेल्या आणि नंतरून सर्वांनी विचार केला की आपण मागणी करायची, असं करायचं, पण मागणी करूनही होत नव्हता. पण आपल्या आमदार साहेबांनी आणि सरपंच साहेबांनी यांनी सगळ्यांनी मिळून हे सगळं एकत्र घडवून आणलं, म्हणून आज हे उद्घाटन होतंय, ते खूप असं मस्त वाटतंय आम्हाला. एक म्हणजे मला सांगायचंय, मी आपल्या गुळचवाडी गावामध्ये एक अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायतमध्ये काम करते, एक सदस्य म्हणून काम करते. पण पहिली गोष्ट मला सांगायची आहे की आपला जो आदिवासी समाज आहे, या आदिवासी समाजाची एक आदिवासी महिला म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की आपण आजही आमदार साहेबांबरोबर आहोत आणि उद्या पण कायम राहणार आहोत आणि इथून पुढे सगळ्यांनी आमदार साहेबांबरोबर असंच पाठिंबाने राहायचंय, एवढं मला सांगायचंय.
हे भूमिपूजन झालं, हे चांगलं झालं. आम्हाला लहान लहान मुलांना शाळेत जावं लागतं सर. आमची जवळजवळ 70% मुलं त्या मराठी शाळेमध्ये शिकतात. तिथून त्या लहान मुलांना अडचण होती. आम्ही काही दिवस आहे ना रशी लावून मुलं बाहेर काढलेली. त्याच्यामुळं हा पुलाचं उद्घाटन झालं. उद्घाटन झालं म्हणण्यापेक्षा साहेबांनी लक्ष टाकावा, सरपंचांनी लक्ष टाकावं आणि हा पूल तातडीने करून घ्यावा.
हे कोणाच्या माध्यमातून मंजूर झाले, काय सांगाल?
आपल्या आमदार साहेब, अतुल आमदार साहेब, आमचे सरपंच आणि आम्ही सुद्धा लय प्रयत्न केला. आम्ही नाही केला असं नाही, आम्ही सुद्धा भरपूर प्रयत्न केला इथं.
सगळ्या ठाकरवाडीने मागणी केली, सगळे आपण गेलो.
आम्हाला इतका आनंद वाटतो तो रस्ता आपला पूल मंजूर झाला तो, कारण हा पूल किती न किती पिढे असा थकून राहिला होता. पण आता आता आमचे आमदार आहेत आज, कारण आमचे आमदार म्हणले ही माझी वाडी, त्याच्यामुळं आम्ही काही घाबरून नाही. आम्हाला माहिती आहे, आज नाही उद्या होणारच आहे.
काय सांगताय?
आता सांगायलाच म्हटलं तर सुरुवातीला आम्ही ज्या वेळेला प्रयत्न केला म्हणजे नाही का, आमच्या एक दोन पिढ्या या रस्त्याने म्हणजे पाऊलवाट होती या ठिकाणाहून. त्यावेळेला देवकरमाळ्यातील म्हणजे व्यक्तींकडे आम्ही म्हणजे त्यांची जमीन होती, त्यांच्याकडे मागणी केली. रीतसर मागणीने काही तो म्हणजे गोडी गुलाबी झाला नाही रस्ता. त्यानंतर आम्ही आमचे आपले गुळुंचवाडीचे सरपंच अतुल शेठ भांबेरे यांच्याशी संपर्क साधला आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा येऊन पाहणी केली. परंतु त्यानंतर देखील म्हणजे कोणी मनावरती घेतलं नाही.
मग सगळ्यांनी विचार केला, आमदार साहेबांपर्यंत आम्ही आमचे सरपंच साहेबांच्या माध्यमातून पोहोचलो आणि आमदार साहेबांनी इतकी चक्र फिरवली की डॅशिंग आमदार म्हणून आपण वल्लभ शेठ बेनके साहेबांचा काय म्हणजे आदर करतो, आजही आदर आहे, परंतु त्यांच्याच पायावरती पाय ठेवून अतुल शेठ बेनके साहेबांनी इतक्या चांगल्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं की तहसीलदार, कलेक्टर सगळे आले. त्यानंतर सर्वे नंबरचा सर्वे केला त्यांनी. त्यानंतर तिकडचा रस्ता सर्वे करत असताना त्यानंतर आमचे सहकारी म्हणजे देवकर वस्तीतले सर्व माणसं एकत्र आली. त्यांनी देखील गोडी गुलाबीने नंतर आम्हाला हा रस्ता मंजूर करून दिला. परंतु या पुलासाठी इतका संघर्ष केला आहे आणि आज आमचे सरपंच साहेब असतील, आमदार साहेब असतील, या दोन व्यक्तींच्या माध्यमातून आणि माझ्या सर्व ठाकर समाजातील सर्व बंधू भगिनींच्या, माझ्या मायमाऊलींच्या माध्यमातून या पुलाचं आज उद्घाटन होत आहे. त्यामुळे इतकं मन भरून येतं, इतका आनंद वाटतोय. आणि दोन्ही बाजूच्या जे आमचे म्हणजे सहकार्य आहेत, शेतजमिनीवाले आहेत, त्यांनी दोन्हींनी संमती दिलेली आहे. त्यामुळे त्यांचं देखील मनापासून स्वागत आणि सगळ्यांनी आमदार साहेबांचं आणि अतुल शेठ भांबेरे साहेबांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया, एवढं सांगतो. धन्यवाद.